आज सकाळच्या सुमारास दर्यापूर शहरातील जे टी पाटील महाविद्यालयाच्या बाहेर पोलिसांची व्हॅन ही जे टी पाटील महाविद्यालयामध्ये शिरत असताना पाठीमागून येणाऱ्या एका भरधाव ट्रकने पोलिसांच्या व्हॅनला जोरात धडक दिली. या धडकेत ट्रक हा रस्त्याच्या कडेला जाऊन अडकला व ज्या व्हॅनला ट्रकने धडक दिली त्यामध्ये 20 SRPFचे जवान बसलेले होते. मात्र सुदैवाने कोणालाही दुखापत झालेली नाही. झालेली घटना ही अतिशय भयंकर असल्यामुळे परिसरात आता एकच खळबळ उडालेली आहे व या घटनेचा पुढील तपास दर्यापूर पोलीस स्टेशन करीत आहेत. सदर घटनास्थळी नागरिकांची पाहण्यासाठी एकच गर्दी झालेली होती.